विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, झेप आपल्या एकीची, झेप आपल्या एकीची, महाराष्ट्राच्या प्रगतीची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची, ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची.
तुमच्या संस्थेचा जो काय नावलौकिक आहे किंवा शिवकृपा ही संस्था शिस्तप्रिय संस्था आहे, हे नेहमी आम्हाला आमच्या लेक्चरमध्ये पण येणारे प्रशिक्षक सांगत होते आणि खरोखरच ती परिस्थिती आहे. आज तुमचं ॲटमॉस्फिअर जर पाहिलं, संस्थेमध्ये पाऊल टाकल्याबरोबर लक्षात आलं की इथे सकारात्मक विचार आहेत. कारण आपण ज्यावेळेस एखाद्या घरामध्ये किंवा एखाद्या संस्थेमध्ये ज्यावेळेस पाऊल टाकतो त्यावेळेस त्या संस्थेचं किंवा त्या घरामध्ये जे व्हायब्रेशन आहेत ते पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे, तर तुमच्या संस्थेमध्ये खरोखरच आल्यानंतर पॉझिटिव्ह व्हायब्रेशन मला त्या ठिकाणी भेटलं. साहेबांच्या कॅबिनमध्ये गेल्यावरती रामकृष्ण हरी हा शब्द ऐकायला भेटला. एवढं महाराष्ट्रामध्ये हे आश्चर्याची बाब आहे का सगळं आपण अध्यात्माचं त्या ठिकाणी तंतोतंत पालन आपण सगळे करतो. अगदी चेअरमन साहेब पण करतायत. तुम्ही सगळे कर्मचारी वर्ग भाग्यवंत आहात, अधिकारी वर्ग भाग्यवंत आहात का अशा संस्थेमध्ये सेवा करण्याची संधी मिळाली. आता मूळ मुद्द्याकडे येतो. Sahakar Manch हा प्लॅटफॉर्म गेली पाच सहा वर्षापासून मार्केटमध्ये प्रशिक्षण देण्याचं काम करतो. मी स्वतः ट्रेनर आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर, विदर्भ असेल, मराठवाडा असेल किंवा इकडे नाशिक पट्टा, कोकण, दक्षिण महाराष्ट्र, न्यू सातारा सोसायटीचे पण मी लेक्चर भरपूर तिकडे घेतले वाईला वगैरे. आणि मग हे करत असताना एक त्या जिल्ह्यांमध्ये गेल्यावरती समजा गडचिरोलीला जिल्ह्यात गेलो तर ते जिल्ह्याचे अध्यक्ष काय बोलायचे का तुम्ही याला प्लॅटफॉर्मला काहीतरी स्वरूप द्या, ऑथेंटिक काहीतरी त्याला करा तुम्ही. आणि मग सगळ्यांच्या विचार विनिमयानुसार आपण हे Sahakar Manch प्लॅटफॉर्म जो आहे, जो यूट्यूब चॅनल बहुतेक तुम्हाला माहीत पण असेल Sahakar Manch, तुम्ही ते काही लेक्चर माझे त्या ठिकाणी ऐकत पण असणार का जवळजवळ चौदा हजार सबस्क्रायबर आणि बारा लाख व्ह्युअर्स आहेत त्या यूट्यूबचे. मग आपण ह्या ऑथेंटिक ह्या याच्याकडे आलो. आल्यानंतर आपण Sahakar Manch फाउंडेशन असं रजिस्टर करत असताना सहकार या शब्दाला ऑब्जेक्शन घेतलं शासनाने आणि मग आपण मानद हा शब्द साहेब तिथे लावला. मानद Sahakar Manch समृद्धी फाउंडेशन ही संस्था फक्त आणि फक्त सहकारातील प्रत्येक घटकासाठी त्या ठिकाणी स्थापन झाली. मग त्याची रचना अशी आहे का बोर्ड ऑफ डायरेक्टर सात आहेत, त्याच्यामध्ये ॲडव्होकेट संतोष गाडे साहेब पण ॲज अ डायरेक्टर म्हणून आहेत. नवी मुंबईचे जिल्हा अध्यक्ष आत्ताच ओळख करून दिली ताटे साहेब, भांडूप विकास सहकारी पतसंस्थेमध्ये जनरल मॅनेजर म्हणून आहेत. सहकाराशी निगडीतच व्यक्ती सगळ्या ह्या संस्थेला जॉईन झालेला, ही खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. आणि मग हे हे लेअर तुम्हाला सांगतोय का सात जे डायरेक्टर आहे आणि त्यानंतर नऊ विभाग आहे सहकाराचे. त्या नऊ विभागाचे प्रत्येक विभागाचा एक अध्यक्ष, म्हणजे त्याच्या अंडर चार पाच सहा जिल्हे जे आहेत विभागामध्ये जेवढे जिल्हे आहेत तेवढे कंट्रोलिंग करायचं काम विभागीय अध्यक्ष करतात. प्रत्येक जिल्ह्याला छत्तीस जिल्ह्याला छत्तीस अध्यक्ष आहेत आणि मग त्या जिल्ह्याचं कंट्रोलिंग करायचं ती व्यक्ती करते. आणि मग जिल्हा अध्यक्ष त्या जिल्ह्यामध्ये असलेल्या तालुका अध्यक्षांची नेमणूक करतो. म्हणजे जो जेवढे तालुके आहेत तेवढ्या तालुक्याला तेवढे तालुका अध्यक्ष. आणि मग शेवटचा जो घटक आहे तो आहे सहकार मित्र, म्हणजेच ॲक्च्युअल ग्राउंडवरती काम करणारा, ग्रासरूटवरती काम करणारा कर्मचारी हा ह्या संस्थेचा आत्मा आहे. ह्या Sahakar Manch फाउंडेशनचा हा कर्मचारी हा आत्मा आहे. आणि आमचं ध्येय तेच आहे का त्या कर्मचाऱ्याला परिपूर्ण प्रशिक्षण देणं, परिपूर्ण. ज्या ज्या वेळेस मी इतर जिल्ह्यांमध्ये जायचा, एक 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 दिवसाचं दोन दोन दिवसाचं लेक्चर द्यायचा आणि परतीच्या प्रवासामध्ये वेगवेगळे विषय मला द्यायची संस्था, आणि परतीच्या प्रवासामध्ये असं फील व्हायचं का मी ह्या संस्थेला कुठेतरी नॉलेज अर्धवट दिले, पूर्ण नॉलेज ह्या विषयाचं दिलं नाही. उदाहरणार्थ ग्राहक सेवा असेल, उदाहरणार्थ प्रभावी कर्ज वसुली असेल, उदाहरणार्थ सी डी रेशिओ असेल किंवा जी प्रमाणं जे आहेत ती, मग ते मला फील व्हायचं. मग त्यासाठी काहीतरी आपण केलं पाहिजे म्हणून हा प्लॅटफॉर्म तयार केला. सगळ्यांना एक आनंदाची गोष्ट सांगतो का ह्या प्लॅटफॉर्मवरती प्रशिक्षण वर्षभर त्या ठिकाणी चालणार आहे. वर्षभर समजा लिपिक वर्ग असेल तर लिपिक वर्गाला वर्षभर जवळपास एक एक तासाचे चाळीस लेक्चर त्या ठिकाणी भेटणार आहे. एकूण चौदा फॅकल्टी मेंबर आहे का जे महाराष्ट्रामध्ये प्रभावीपणे प्रशिक्षण देतात. मग गणेश निमकर साहेब असतील, ॲडव्होकेट राम पिसे साहेब असतील किंवा तानाजी कवडे साहेब असतील, साहेबांचे इथं परिचयाचे असतील ते, एक महाराष्ट्रातील ऑडिट डिपार्टमेंटचे हेड ते ह्या संस्थेला अटॅच आहे. पुणे जिल्ह्याचे ते जिल्हा अध्यक्ष आहेत. ते खूप प्रभावीपणे बोलतात. तुमच्याकडे याला कदाचित साहेबांचा लेक्चर कधीतरी झाला पण असेल. तानाजी कवडे म्हणून सहनिबंधक लेखा विभागाचे प्रमुख महाराष्ट्राचे. मग असे प्रभावी लेक्चरर अधिकारी वर्गासाठी वेगळं, कर्मचारी वर्गासाठी वेगळं, सभासदांसाठी प्रशिक्षण वेगळं, एस आर ओसाठी तर खूप चांगल्या पद्धतीचं डिझाईन केलं आहे. एक अकोल्याचे जाधव म्हणून आहेत, खूप प्रभावीपणे प्रशिक्षण एस आर ओला देतात. दुसरे कामोठ्याचे त्या ठिकाणी दाभाडे साहेब म्हणून आहेत, ते आता विशाल ज्वेलरमध्ये पण त्याची मुंबईमधल्या जवळजवळ दहा बारा संस्था ते सल्लागार म्हणून आहेत. असं लेक्चर जे आहेत ऑनलाईन पद्धतीचे लेक्चर, ऑफलाईनचे पण आहेत. आता तुम्ही म्हणणार ऑनलाईन म्हटल्यावरती ते डिस्टर्बन्स येतात, पण ते डिस्टर्बन्स पूर्ण आपण काढलेले आहेत. मी स्वतः एम सी ए केले, मास्टर इन कॉम्प्युटर ॲप्लिकेशन, त्यामुळं ते डिस्टर्बन्स आपण काढले. तुम्ही यदा कदाचित गावी गेले आणि त्यावेळेस जर लेक्चर एखादा होऊन गेला असेल तरी पण तुमच्या पोर्टलवरती तो जो काही लेक्चर झाला आहे त्याचा व्हिडिओ ऑटोमेटेड डाउनलोड झालेला असेल आणि ती तो व्हिडिओ एक व्हिडिओ पाहण्याची तुम्हाला पाच वेळा संधी आहे. सहाव्या वेळेस तो बॅन त्याच्यावर येतो. मग पाच वेळा पाहताना आपण नोट्स काढू शकतो. बऱ्याचशा काही गोष्टी सहकारासाठी ज्या लागतात पतसंस्था उभारणीसाठी किंवा प्रभावीपणे काम करण्यासाठी. हेतू जो आहे संस्थेचा का तो कर्मचारी ज्या पदावरती काम करतो त्या पदावरती त्यांनी प्रभावी काम केलं पाहिजे. मी एखाद्या संस्थेमध्ये काम करतो तर त्या संस्थेसाठी का काम करायचं, माझी भूमिका काय असली पाहिजे, त्या संस्थेला अटॅचमेंट कसं व्हायचं, हे संपूर्ण जवळजवळ चाळीस लेक्चर याच्यासाठी आहेत कर्मचारी वर्गासाठी, पन्नास लेक्चर अधिकारी वर्गासाठी आहेत, एस आर ओसाठी जवळजवळ साठ लेक्चर आहेत. त्यासाठी ॲप डेव्हलप डेव्हलप केले आपण. Sahakar Manch फाउंडेशन म्हणून ॲप आहे. तुम्ही प्ले स्टोअरला गेले, तिथं टाईप केलं Sahakar Manch फाउंडेशन, तर ते ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला दहा प्रकारचे प्रशिक्षणाचे कोर्स डिझाईन केलेले त्या ठिकाणी अगदी क्षुल्लक याच्यामध्ये शंभर रुपयापासून तर सातशे रुपयापर्यंत वर्षभर प्रशिक्षण देणारी आपली पहिली पण संस्था आहे ही. म्हणजे नाहीच्या बरोबर फी आहे ती, काहीच म्हणजे क्षुल्लक याच्यामध्ये ते प्रशिक्षण आपण प्रभावीपणे देतो. असं माझी एक विनंती असेल का तुम्ही कर्मचारी वर्गसुद्धा अधिकारी वर्गसुद्धा ह्या प्रशिक्षणाचा लाभ घ्या, का जेणेकरून आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आणि ज्या संस्थेमध्ये आपण काम करतो त्या संस्थेला आपण काही देणे लागतो. संस्था जरी पगार जरी आपल्याला देत असली तरी पण आपण आपल्याकडे जे स्किल आहे ते स्किल जास्तीत जास्त डेव्हलप करून आपल्या संस्थेसाठी कसं वापरता येईल ह्यासाठी हे डिझायनिंग केलेलं आहे.
आणि असं करत असताना एक संस्थेने पाच अभियान तयार केले. पहिलं अभियान आहे डिजी प्रशिक्षण अभियान, जे आता मी सांगितलं ते डिजिटल, डिजी म्हणजे डिजिटल. दुसरं अभियान आहे सहकार फॉर युथ. आता तुम्ही सर्वसाधारण सगळे अधिकारी आहात, लक्षात आपल्या येतंय का आताचा तरुण वर्ग सहकारामध्ये येत नाही, तो रोडावलाय. मग त्यांच्यासाठी काय करता येईल का? मग त्यांच्यासाठी आपण एक अभियान तयार केलंय का जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी किंवा शहराच्या ठिकाणी जे महाराष्ट्रातील जे काही वक्ते आहेत, नितीन मानगुडे पाटील असतील, गणेश शिंदे असतील, असे प्रभावी पाच आपण लेक्चरर किंवा व्याख्याते त्या ठिकाणी डिझाईन त्यांची नेमणुका केल्यात. आणि मग त्यांचं त्या ठिकाणी व्याख्यान झाल्यानंतर जे युवक त्या ठिकाणी येतील, मग व्याख्यान चालू करण्यापूर्वी आणि व्याख्यान संपल्यानंतर म्हणजे इंट्रो आणि आउट्रो यामध्ये आपल्याला त्यांना सहकाराचा मेसेज त्यांच्या माइंडमध्ये टाकायचा. का सहकार म्हणजे काय, कुठला कायदा, एकोणीसशे साठचा कायदा काय, आपण जर एखाद्या संस्थेमध्ये संचालक झालो, सभासद झालो तर निश्चित काय आपल्याला फायदा आहे. तो आता सध्या सहकारापासून दुरवतोय तो तरुण तरुणी, त्यांना आपल्याला ह्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी ती उपाययोजना आपण केलेली आहे. मुळात ही स-, संस्थेचे ध्येय धोरणं सहकार शिक्षण, सहकार प्रशिक्षण, सहकार संशोधन आणि पर्यावरण. पर्यावरणासाठी पण आपण ही संस्था काम करणार आहे. म्हणजे आज जर विचार केला तर सहा महिने आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतोय, तर पंजाबराव काय म्हणतात, पाऊस सातत्याने होणं किंवा न होणं याचं एकमेव कारण आहे का समतोल बिघडला, वातावरणामध्ये उष्णता वाढली आणि मग त्यांनी एकच पर्याय सांगितलं का झाडं लावणं. मग आपण त्यासाठी नियोजन केलंय, एक इनर साईड आणि दुसरी आउटर साईड. इनर साईड जी आहे त्या इनर साईडमध्ये आपण गावोगावामध्ये बीज मोदक तयार करणार आहे. बीज मोदक म्हणजे माती आणि खत याचा गोळा आणि त्याला आकार मोदकासारखा देणार आहे, त्या साच्यामध्ये टाकून मोदकासारखा आक-, आकार देणार आहे. हे कोण तयार करणार? ग्रामीण भागामधल्या महिला तयार करणार आहे. म्हणून त्या अभियानाला नाव दिले महिला सक्षमीकरण अभियान. म्हणजे महिलांनी काम केलं, एक बीज मोदक बनवलं तर तीन रुपये आपण त्यांना देणार, शंभर बनवलं तर तीनशे रुपये दिवसाचे लागू झाले. ज्या संस्थेला रजिस्टर महिला असतील त्या महिलांना आपण ऑनलाईन पद्धतीने त्यांच्या खात्यावरती पेमेंट ते पाठवणार. म्हणजे इनर साईड जी आहे ती खूप भव्य प्रमाणामध्ये बीज, बीज निर्मितीची कामं जिथे जिथे होतील तिथे, आणि ज्या संस्था आपल्याला अटॅच होईल त्या संस्थांना आपण टॅगलाईन दिलेली सीड बँक, सीड बँक अशी टॅगलाईन दिली. म्हणजे हे तयार केलेले बीज मोदक आहे, ते बीज मोदक तयार केलेले त्या संस्थेच्या शाखेमध्ये ठेवायचे आणि मग त्या ठिकाणावरून काही ठराविक व्यक्ती काय फुकट घेऊन जाणार का नाही, त्याला कॉस्ट कॉस्ट प्राईस ठेवली आपण. दहा रुपये मॅन्युफॅक्चरिंग प्राईस आहे बनवण्याची, तर माती सगळं सगळ्याचीच आहे, तर दहा रुपयाला ते त्या संस्थेमधून विकत. मग हे कशासाठी घेऊन जाणार? कोणाच्या मुलाचा मुलीचा वाढदिवस असेल मग पाहुण्या मंडळींना त्या ठिकाणी देण्यासाठी, नंतर कोणाच्या आईची वडिलांची दसक्रिया असेल मग येणाऱ्या पब्लिकला वाटप करण्यासाठी, बरोबर.
नंतर कोणाचं लग्न कार्य असेल, मग त्या लग्न कार्यामध्ये आप आपतेष्ट येतात, त्यांना ते देण्यासाठी मोफत. म्हणजे आपली भूमिका काय आहे, हे बीज मोदक एकदा समाजाकडे गेले का दोन बाय दोनच्या बॉक्समध्ये तो इन्स्टॉल होणार आहे, त्याच्यामध्ये एक मॅसेजचा पेपर असणार आहे आणि तो मॅसेजचा पेपर त्यांनी ओपन केला का त्याला त्यांनी ते त्याचं लागवड कशी करायची, कुठे बांधायला लावायचं, किती फुटावरती उंची झाल्यावरती त्याच्यामध्ये बी पण फळाची असणार आहे. म्हणजे इनर साईट आपली सक्सेस करतोय पर्यावरणासाठी. इनर साईट म्हणजे जास्तीत जास्त पब्लिकला ते वाटप करायचं आणि जास्तीत जास्त झाडं ती ऑटोमेटेड त्या ठिकाणी लागवड होऊन ते होणार आहे. आणि दुसरं जे काय आहे अभियान, माझी वसुंधरा अभियान. माझी वसुंधरा अभियानमध्ये रोडच्या दोन्ही बाजूला झाडं लावणे, त्याचं संगोपन करणे, त्याला एप्रिल मे महिन्यामध्ये पाणी पुरवठा करणे टँकरच्या माध्यमातून, ही सगळी संस्था आपलं काम त्या ठिकाणी करणार आहे. हे पर्यावरणासाठी हे दोन अभियान. आणि जो पाचवा अभियान आहे बियादान अभियान. बियादान अभियान म्हणजे काय, का ज्या मोठ्या संस्था आहेत, शंभर मेंबर, दोनशे मेंबर हाऊसिंग सोसायटी, तर त्या ठिकाणी राहणारे सभासद आता काय करतात, फळ खातात आणि ती बी जे आहे कचऱ्याच्या टोपलीत टाकून देतात. पण आपली संस्था आता एज्युकेट करणार आहे त्या सभासदाच्या त्या मीटिंगमध्ये जाऊन किंवा एकत्रित करून, का त्या बिया टाकू नका. तुमच्या सोसायटीच्या खाली गेटवरती एक बॉक्स लावलाय, कामावर जाताना त्या बॉक्समध्ये बिया टाका आणि मग तुम्ही जा. आणि आपले व्हॉलेंटियर जाऊन ते सगळे गोळा करणार आणि जिथे बीज मोदक तयार होणार आहे तिथे ते सप्लाय करणार. म्हणजे अशा पद्धतीने पर्यावरण आणि सहकार ह्या दोन्ही याच्यासाठी ही संस्था आता महाराष्ट्रभर काम करते आणि सक्सेस आपल्याला येत चालले. जवळजवळ पाच एक जिल्हे ॲक्टिवेट पण झाले. तुमचा सातारा जिल्हा पण ॲक्टिवेट झाला आहे. बुलढाणा, बीड, नाशिक, ठाणा, अहिल्यानगर, पुणे हे एक एक जे जिल्हा आता बिल्ड होत चाललं आहे आणि प्रभावीपणे काम चाललं आहे. तर माझी अपेक्षा असेल ह्या संस्थेला समजून घ्या. तुम्हाला ह्या संस्थेला समजून घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी वेबसाईट पण तयार केलेली आहे, W W Sahakar Manch foundation dot in ह्या वेबसाईटला तुम्ही भेट दिली तर तुम्हाला सगळी कार्यप्रणाली तिथे माहिती मिळेल. बोर्ड ऑफ डायरेक्टर कोण आहे, कसं आहे, हे अभियान काय आहे, हे सगळं त्या ठिकाणी तुम्हाला माहिती भेटेल. नंतर त्याच्या डाव्या बाजूला एक अप्लाय फॉर मेंबरशिप असं बटन आहे, त्याला क्लिक केलं, चार ओळीचा फॉर्म भरला का तुम्ही त्या संस्थेचे मेंबर पण होता. म्हणून तुम्ही तो पण फायदा घ्या, हे ॲप पण डाउनलोड करा. असं करत असताना आमच्या मॅनेजमेंटच्या लक्षात आलं का आपण एक सहकारासाठी पहिलं अभियान तयार करू. आता मूळ आजच्या कार्यक्रमावरती येतो. एक अभियान असं तयार करू का महाराष्ट्रभर ज्या संस्थांचे ॲन्युअल रिपोर्ट येतात, वार्षिक अहवाल, त्या वार्षिक अहवालाचे पी डी एफ मागवू आपण. आणि आम्ही काही पाच त्या ठिकाणी क्रायटेरिया तयार केले. त्यासाठी एक एक वर्ष त्या अहवालावरती असलं पाहिजे, दुसरं ऑडिट वर्ग असला पाहिजे, तिसरं संस्थेचं जे काही बोधचिन्ह त्यावर असलं पाहिजे, बोधवाक्य असलं पाहिजे आणि मूळ जो काही अहवालाचा पृष्ठभाग आहे त्याच्यावरती अशी थीम असली पाहिजे का समाजाला त्यातून काहीतरी घेता आलं पाहिजे, समाजाने काहीतरी रिसीव्ह केलं पाहिजे, म्हणजे सोशल मेसेज. या हे हे थोडे पॅरामीटर्स लावले आणि पब्लिश केलं. तर आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगतो का आम्ही जी काय पाच जणांची, मी त्याच्यात नव्हतो त्या कमिटीमध्ये, पाच जणांची जी कमिटी तयार केली त्याच्यामध्ये काही वकील होते, काही डॉक्टर होते, चार पाच जण. तर त्यांनी सगळे काय अहवाल आलेले मुखपृष्ठ सगळे पाहणी केलं. दोन दिवस त्यांना दिला होता. तर त्यांनी पाहणी केल्यानंतर एकूण पाच नंबर काढले आणि पाच उत्तेजनार्थ काढले. तर त्याच्यामध्ये पहिला क्रमांक तुमच्या संस्थेचा आला. ऑल ऑल महाराष्ट्रामध्ये तुमच्या संस्थेचा पहिला नंबर आला. हे सगळे नंबर काढल्यानंतर मी त्यांना कॉल केला का का मला कारण सांगा, एक नंबरला का दिला, दोन नंबरला का दिला, तीन नंबर का, चार का, पाच का, त्याच्या मागे रिझन तुम्ही काय शोधलं, तुम्ही निश्चित काय पाहिलं काय यांना नंबर तुम्ही हा दिला. आता कमळ नागरी, आता आम्ही सकाळी गेलो होतो, त्यांचा मला वाटतं दुसरा क्रमांक आला. त्यांनी जे काय आपलं हल्ला झाला होता, हल्ल्यावरती त्यांनी जे सिंदूर जे काय हे झालं तर त्याचं एवढं प्रभावीपणे त्यांनी चित्रण केलं होतं का समाजाला ते उद्बोधक होतं. नंतर तुमच्या बाबतीत असा विषय आहे का तुम्ही टोटली अध्यात्माचं अंग दाखवलंय तिथे तुमच्या अहवालाच्या मुखपृष्ठामध्ये अध्यात्माचं अंग दाखवलं. आणि आज खरी गरज समाजाला म्हणा किंवा संपूर्ण याला तीच गरज आहे, अध्यात्माची गरज आहे. आपण हे वैधानिक काम करत करता करता अध्यात्म पण जोपासलं पाहिजे हे तुम्ही तिथं दाखवून दिलं. म्हणून मी तुमचं सगळ्यांचं कोणी हे मला एक माहिती पाहिजे का ही संकल्पना कोणाची, कुठल्या अधिकाऱ्याची, हे जे काही थीम तयार केली याची वार्षिक अहवालाची, ही संकल्पना कुठल्या अधिकाऱ्याची? चेअरमन साहेब साहेबांसाठी एकदा सगळ्यांनी टाळ्या.
आमच्या संचालकांचं आहे, विशेषतः सुदाम जाधव साहेबांनी अधिक जे गेल्या वर्षी पण आम्ही हे केलं होतं, त्यांनी अधिक लक्ष घातलं त्याच्यामध्ये.
निश्चित ते टीमवर्क तर आहेच आहे साहेब, पण हा विचार कोणाच्या मनामध्ये येणं खूप गरजेचं आहे. हा जो विचार आहे ना, समजा ज्यावेळेस संस्था स्थापन झाली, हा एक कोणाला तरी विचार आला मनामध्ये का शिवकृपा नावाची संस्था असावी, बरोबर. आपण एखाद्या जर काही एखाद्या तलावाच्या बाजूला बसलं आणि एखादा खडा त्या तलावात टाकला तर वलय तयार होतं, एकचं दोन, दोनचं एक, पूर्ण त्या तलावाला व्यापून टाकतं, आपल्याला दिसत पण नाही. तसं तो विचार महत्त्वाचा राहतो कुठल्या बाबतीत, तो विचार तुमच्या मनामध्ये आला हे खूप महत्त्वाचं आहे. आणि सगळेच तुम्ही अध्यात्मामधले आहेत हे तुम्हाला खूप आनंद वाटला त्या गोष्टीचा. तर मी पुन्हा एकदा तुमच्या संस्थेचं, तुमच्या सगळ्या अधिकारी वर्गांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि इथे गाडे साहेबांना पण एक दोन शब्द, ॲडव्होकेट आहेत, सहकारामध्ये एक तज्ज्ञ एक वकील आहेत ते. दोन मिनिटामध्ये साहेब बोलतील, मग आपण आदर सत्कार साहेबांचा आणि तुमचं सगळ्यांचा करू.
रामकृष्ण हरी. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीत शिवकृपा पतसंस्थेने संतांवरती आधारित जे थीम तयार केलं आणि त्या थीमच्या आधारे सहकार मंचच्या माध्यमातून तुमचा जो प्रथम क्रमांक आला त्याबद्दल पहिल्यांदा मी शिवकृपा पतसंस्थेच्या सर्व संचालक मंडळाचे, कर्मचाऱ्यांचे आणि सर्वांचे खूप खूप आभार मानतो, कारण की तो तुमचा थीम आहे. सर्वांसमोर पोहोचवणं ही कल्पना सुचणं आणि ती कल्पना इतरपर्यंत पोहोचवणं ही सगळ्यात महत्त्वाची कृती आहे. जसं साहेबांनी सांगितलं, खडा टाकला, एक वलय, दोन वलय, चार वलय, दहा वलय आले आणि ते वलय निर्माण होणं म्हणजेच तुमची विचारसरणी असते. असो, तुमच्या ह्या कृतीचं, कार्याचं नक्कीच सहकार मंचाने स्वागत केलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्यांच्या लेखणीतून भारताची राज्यघटना लिहिली गेली असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्या राज्यघटनेतूनच आपला सहकार कायदा उदयास आला. आणि सहकार कायदा म्हणजे काय, तर सहकारी तत्वावर चाललेला आणि कायद्याच्या बंधनात गुंतलेला हा सहकार कायदा आहे. आपण कार्य करत असताना आपला सहकार पण लक्षात घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला कायद्याच्या बंधनात पण अडकून राहायचं आहे. हे करत असताना आपण कुठे चुकणार नाही म्हणजे कायदा, आणि सर्वांना सहकार्य करणार म्हणजे सहकार. आणि आपल्या या कायद्याचं नावच सहकार आहे आणि या सहकार क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी मानद Sahakar Manch समृद्धी फाउंडेशन या संस्थेने एक पहिलं पाऊल उचललेलं आहे आणि या पहिल्या पाऊल उचलल्यामध्ये तुम्ही पहिल्यांदा सहभाग घेतला त्याबद्दल तुमच्या सर्वांचं सर्वप्रथम अभिनंदन. तर आपल्या संस्थेचा उद्देश काय आहे? सहकार क्षेत्रामधील मग ती हाऊसिंग संस्था असो, पतसंस्था असो, सुतगिरणी असो, कापूस कारखाने असो, कुठले पण असो, या तळागाळातील सभासदापासून, क्लर्कपासून, ऑफिसरपासून, मॅनेजरपासून तर संचालकापर्यंत या कायद्याची जाणीव करून देणं आणि त्या चाकोरीतून काम करणं, प्रत्येकाला नॉलेज देणं आणि त्या नॉलेजच्या माध्यमातून प्रत्येकाला एक सुशिक्षित बनवणं. आज प्रत्येक संस्थेमध्ये बऱ्याच कर्मचाऱ्यांची एक मानसिकता असते की मी पगार घेतोय तेवढ्यापुरतं काम करतो, बाद झालं. परंतु त्या कर्मचाऱ्याला हे लक्षात येत नाहीये, जर मी पगार घेत असेल परंतु मी केलेलं काम माझ्या संस्थेला पुढे नेणार आहे आणि माझ्या संस्थेला जर पुढे नेलं तर मी आयुष्यभर टिकणार आहे.
कारण की जर संस्था आहे, ती संस्था जर आपण मन लावून काम केलं नाही किंवा मन लावून काम जर केलं नाही तर त्या संस्थेचा प्रोग्रेस आलेख वाढणार नाही आहे. आणि म्हणूनच या मानस Sahakar Manch समृद्धी फाउंडेशनची स्थापना झाली आणि त्याच माध्यमातून आपण पुढे जाऊन सगळ्यांच्या सहकार्याने ह्या हा जो आलेख आहे प्रत्येक संस्थेचा वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि त्या प्रयत्नातूनच सहकार क्षेत्र मोठ्या प्रमाणात भरभराटीला येईल अशी अपेक्षा ठेवण्यासाठीच आणि अपेक्षा ठेवूनच आम्ही या मंच स्थापन केलेला आहे. तरी आपल्या संस्थेने या मंचामध्ये सहभागी होऊन सहकार क्षेत्र उंचवण्यासाठी, वाढवण्यासाठी सहकार्य करावं ही अपेक्षा ठेवतो आणि इथे थांबतो.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.